मी जेव्हा जेव्हा श्रीरामाचं दर्शन घेतलं ते नाशिकच्या काळाराम मंदिरात जास्त घेतले अयोध्येनंतर अयोध्येनंतर काळाराम मंदिर हे माझ्यासाठी कायम सध्याची जात खरं म्हणजे रामनवमीला नवमीला देशभरामध्ये महाराष्ट्रात पिका पण हे जे मंदिर आहे काळाराम मध्ये याचा या देशातल्या सामाजिक संघर्ष आणि चळवळीशी फार मोठे योगदान जशी पांडुरंगाची पूजा होते आषाढ एकादशी तशी इथे रामनवमीला शासकीय पूजा व्हावी या मताचा इथे शासकीय पूजा व्हायला पाहिजे आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ती पूजा केली पाहिजे कारण हे फक्त धार्मिक स्थान नाही तर महाराष्ट्राच हे देशाच सामाजिक चळवळीच मोठ केंद्र होत मुख्यमंत्र्यांनी यायला पाहिजे होते पण माझ्या माहितीप्रमाणे देवेंद्र फडणवीस तीर्थयात्रा फार करतात पण गेल्या वीस पंचवीस वर्षापासून ते काळाऱ्या मंदिरात का आले नाही हा माझ्याकडे काय प्रश्न का हा बहुजनांचा देव आले नाही की त्यांच्या मनामध्ये काय काळाऱ्या मंदिराविषयी का अडी आहे का मला माहित नाही असं असू नाही पण ते पांडुरंगाच्या पूजेप्रमाणे शासकीय पूजा असं असे महान लोकांनी संघर्ष केलेला आहे बहुजना या सगळे याचे दरवाजे त्या मंदिराचे काही लोकांनी बंद केली आंबेडकरांसारख्या नेत्यांना म्हणून आहेत प्रशासकीय पातळीवरती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असले तरी जनतेच्या मनात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच आहेत माझा असं फक्त वेळ नीलम मोदी यांनी देखील केलं होतं मला माहिती सर माझ्या एवढं काम करणारे आमदार या बोर्ड अजित पवार म्हणतात त्यांनी शरद पवार यांना चिमटा काढलाय एकोणीसशे बावन्न पासून आमदार असलेल्या काम शरद पवार चिमटा काढण्यात परवडणार नाही मंत्री शरद पवार मंत्री गिरीश महाजन यांचे आय एस अधिकाऱ्यांसोबत संबंध आहे असा गौप्य स्कोर जो आहे तो एकनाथ खडसे यांनी केलेला आहे बराबर एक आय एस अधिकाऱ्यांसोबत आणि त्यांचे जर रेकॉर्ड बाहेर काढले दहा वर्षातले तर बाहेर देवाच्या दरबारात दारामध्ये कुठे या गोष्टीवर चर्चा करायची हा एक महत्वाचा प्रश्न होता शरद पवारांनी रुग्णालयाने दिलेली जागा जी जा आहे ती मंगेशकर ट्रस्ट ने संघाच्या लोकांना दिली पुण्याचे माझी महापौर जे आहे सुरतवाला यांनी केलं बघा ते सगळं समोर आलेलं आहे सरकार चौकशी करत आहे इस्पितळ ही किमान माणशी दाखवायची जागा आहे ती किती मोठं असतं ते अंबानीचा असू द्या अडाणीचा असू द्या का मंगेशकरांचा असू द्या किमान माणूस दाखवायची जागा कुठं असेल ते इस्पितळ आहे त्याच्यामुळे प्रत्येकानं विचार केला पाहिजे धंदा होतो ना धंदा करू नका एम पी चॅनल ला सबस्क्राईब करा